हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत चमचमीत अशी veg biryani. ही veg biryani आपण कुकरमध्ये बनवत असल्यामुळे ती झटपट अशी तयार होते. यासाठी या ठिकाणी मी 3 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता तांदूळ भिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. या ठिकाणी मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये 3 गाजर घेतलेले आहेत. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून चिरून घेतलेला आहे. एक शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये टाकण्यासाठी अर्धी वाटी फ्लॉवरचे तुकडे निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. हे वाटाणे मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर बीन्स घेतलेले आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि घरामध्ये उपलब्ध असलेल्या कोणत्याही भाज्या आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आता या सर्व भाज्या आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता ह्या भाज्या आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 लवंगा घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 दालचिनीचे छोटे तुकडे घेतलेले आहेत. यातच आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आलं, त्यानंतर हिरवी मिरची, मिरची आपल्या आवडीप्रमाणे वापरायची आहे. यातच आपण पुदिन्याची पानं टाकायची आहेत. आता यामध्ये कोथिंबीर टाकून आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आता तयार झालेलं हे वाटण आपण ह्या भाज्यावर लावायचं आहे. आता यामध्ये आपण मीठ आणि दही टाकून घेऊ.
आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. आता या ठिकाणी मी कुकरमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेलामध्ये सर्वात अगोदर पनीरचे तुकडे परतवून घेऊ. त्यानंतर त्यातच आपण काजू तळून घ्यायचे आहेत. काजूला हलकासा लाल कलर आल्यानंतर आपण यामध्ये मनुके टाकून तळून घेऊ. आता हे काजू आणि मनुके आपण बाहेर काढून घेऊ. त्यानंतर त्याच तेलामध्ये उभा पातळ चिरलेला कांदा टाकून लाल होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा कांदा लालसर झालेला आहे. आता हा कांदा व्यवस्थित तेल निथळून आपण काढून घेऊ. त्यानंतर आपण भाजीची ग्रेव्ही तयार करायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये बारीक चिरलेला कांदा लाल होईपर्यंत तळून घेऊ. कांदा लाल झाल्यानंतर आपण यामध्ये टोमॅटोच्या बारीक चिरलेल्या फोडी टाकायच्या आहेत. आता या टोमॅटोच्या फोडी मऊ होईपर्यंत आपण तेलामध्ये परतवून घेऊ. आता यामध्ये आपण मॅरिनेट करत ठेवलेल्या भाज्या टाकायच्या आहेत. त्यानंतर तिखट, या ठिकाणी मी काळं तिखट वापरलेलं आहे. तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे.
आता आपण हे तेलामध्ये परतवून घेऊ. त्यानंतर यामध्ये मी पनीरचे काही तुकडे टाकत आहे. आता यावर आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचा आहे. आता या तांदळामध्ये मी 7 वाटी गरम पाणी टाकलेलं आहे. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट आणि भाज्यांसाठी 1 वाटी असं हे प्रमाण घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, वरून थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर तेलामध्ये परतवून घेतलेले पनीरचे तुकडे, तेलात तळून घेतलेले काजू आणि मनुके आपण टाकून घेऊ. त्यानंतर तळून घेतलेला कांदा टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला जर तूप टाकायचं असल्यास तेही तुम्ही टाकू शकता. आता आपण कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेऊ. त्यानंतर कुकर थंड झाल्यावर आपण यावरचं झाकण काढू. या ठिकाणी आपली veg biryani तयार झालेली आहे. बघू शकता, मी गरम असतानाच ही biryani सर्व करत आहे. तर या ठिकाणी बघा, तांदूळ अगदी सुट्टा सुट्टा असा शिजलेला आहे आणि ही biryani जास्त कोरडीही झालेली नाही.